9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
की जेव्हा दुर्योधन आणि अर्जुन हे भगवान श्रीकृष्णाकडे गेले होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण झोपले होते. मग अर्जुन यांनी पायापाशी जाणं निवडलं आणि दुर्योधनाले डोक्यापाशी जाऊन, उशीपाशी जाऊन तिथं बसणं हे कुठंतरी निवडलं. अहंकार असतो, मी कसं पायापाशी जाणार, मी डोक्यापाशी जाऊन बसणार, असं दुर्योधनाने तिथं ठरवलं असेल. आणि मग असं ते तिथे गेले, थोडा वेळ थांबले. तेव्हा घड्याळ होतं का नव्हतं मला माहीत नाही, पण आता आपल्याकडे नसलं तरी जो कुठला टाइम असेल तो आपलाच टाइम आहे, त्यामुळे टेन्शन नाही. मग दुर्योधन बाहेर बघायचे, अरे किती वेळ झाला भगवान श्रीकृष्ण उठत नाही, मग काय करायचं काय करायचं. मग थोडा वेळ आले भगवान श्रीकृष्ण उठले. उठल्यामुळे पुढं सगळ्यात पहिलं कोण दिसलं असेल तर पायाशी बसलेले अर्जुन हे तिथं दिसले. आणि त्यांनी विचारलं श्रीकृष्णाले की अर्जुन, तू पायापाशी बसलेला आहे, तुला काय पाहिजे मला सांग. त्यांनी सांगितलं, काय नाही, मोठी लढाई आहे, पण तुमचं मार्गदर्शन हे मला लाभलं तर मी समाधानी असेल, मला बाकी काही देऊ नका, मला तुमची सेना देऊ नका, काही देऊ नका, फक्त मला मार्गदर्शन करा, असं तिथं अर्जुनाने सांगितलं. आणि मग उशाली बसलेले जे आपले दुर्योधन होते त्यांना श्रीकृष्णाने विचारलं, अरे दुर्योधन, तुला काय पाहिजे? दुर्योधनला अहंकार होता, तो म्हणला काय नाही, मला तुमची जी सेना आहे ती सेना फक्त द्या, मला तुमची ताकद द्या, आणि जर सेना आणि शक्ती आपल्या बरोबर असेल पुढे कुणीही टिकू शकत नाही, असं दुर्योधनाला तिथं वाटत होतं. नंतर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती. जी महाभारतात परिस्थिती होती ती तशीच परिस्थिती आज आपल्याकडे आहे. महाशक्तीकडे अनेक दुर्योधन निघून गेले, पण तरी सुद्धा आज आपण सर्वजण एका विचाराने चालणाऱ्या व्यक्तीकडे, म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथे आहोत. आणि मार्गदर्शन हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आपल्याकडे पैसा नसेल, आपल्याकडे ईडी नसेल, आपल्याकडे दुसरी कुठली ताकद नसेल, पण आपल्याकडे काय तर आपल्याकडे विचार आहे. विचार आणि मार्गदर्शन असेल तर अध्यात्माने दाखवून दिले किती अतिक्रमण हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने धर्मात असू द्या नाहीतर अध्यात्मामध्ये असू द्या, काही लोकांनी करण्याचा प्रयत्न तिथे केला तर शक्ती ही विचाराची असेल तर ते अतिक्रमण या शक्तीने घालून दाखवलेलं आहे.